नमस्कार सगळ्यांना आणि आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. Raju Pawar Official-H1W या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मनामध्ये कुठले शंका प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्स खुला आहे, तिथे तुम्ही विचारू शकता. सर्वप्रथम सगळ्यांना सूचना, या चॅनलवर दिव्यांगांविषयी आणि इतर ज्या काही योजना आहेत त्या योजनेविषयी माहिती या चॅनलवर दिली जाते. जसं की लाडकी बहीण योजना, संजय गांधी निराधार योजना, दिव्यांगांशी संबंधित अशा ज्या काही योजना आहेत त्या योजने व्यतिरिक्त समाजाला उद्देशून काही व्हिडिओजसुद्धा या चॅनलवर अपलोड होतात. तर मित्रांनो, सुरू करतो आजचा व्हिडिओ. माणसाला माणसासोबत माणसासारखं वागणं गरजेचं आहे. आजच्या या काळामध्ये माणूस माणुसकी विसरलेला आहे. माणसाकडे पैसा जास्त झाल्यामुळे माणूस स्वतःला राजा समजू लागलेला आहे, पण हे चुकीचं आहे. कितीही जरी पैसा तुम्ही कमवला, काही दिवसापुरतं म्हणा, काही काळ म्हणा, तुम्हाला सुख आनंद मिळेल, पण परमशांती कधीच मिळत नाही. याचं कारण आहे मित्रांनो की आपण इतरांना माणूस म्हणून जपतच नाही. त्यामुळे होतं काय, तुमच्याकडे पैसा कितीही असू द्या, तुम्ही पैशाने ताकदवर असू शकता, पण तुमच्यापेक्षा अधिक शक्तिशाली आहे पिता परमेश्वर आणि वेळ. या वेळेचा जर काटा उलट फिरला, चांगले चांगले ताकदवर व्यक्ती तोंडावर पडतात आणि आयुष्य संपून जातं. मग करणार काय? इथे माणसाला अगोदर किंमत होती तेवढी किंमत पैशाला नव्हती, पण आज काळ असं झालेलं आहे मित्रांनो, आता माणसाला कचरा आणि पैशाला ईश्वर परमेश्वर सगळं काही मानत आहेत. ज्याच्याकडे पैसा आहे तो धन्ना सेठ आहे, ज्याच्याकडे काहीच नाही मग अशाला तुम्ही माणूस म्हणून जपणार नाही का? गरीब माणसं मोठमोठ्या लोकांच्या घराचं रक्षण करतात, मोठमोठ्या लोकांना संरक्षण देतात. जेवढी किंमत श्रीमंत माणसाला नाही त्याहून अधिक किंमत गरीब माणसाला आहे. ते कसं? श्रीमंत माणूस पैसा कमवतो आणि घरामध्ये राहतो, पण कुणाच्या भरोश्यावर तो जगत असतो? बाहेर कुणीतरी सिक्युरिटी गार्ड आहे, तो का रईस खानदानचा माणूस नसतो किंवा करोडपती घराण्यातला व्यक्ती नसतो. तो एक साधारण गरीब घराण्यातलाच व्यक्ती असतो. त्याच्याच जीवावर घरामध्ये बसलेला श्रीमंत माणूस पैसा जास्त आल्यामुळे माजून जातो आणि तो इतरांना नोकरासारखं समजू लागतो. बरोबर ना मित्रांनो? माणसाने कितीही आयुष्यभर कमवलं तरी काहीच उरणार नाही. ते म्हणतात ना, तुम्ही आयुष्यात जेवढं काही कमवलं शेवटी उरते शून्य. तुमच्यासोबत काय येतं? शेवटी पुण्याने कमवलेलं कर्मच तुमच्यासोबत, तुमचं आचरण, विचार, लोकांसोबत राहणीमान आणि लोकांमध्ये तुम्ही कोणत्या दृष्टीने तुम्हाला ओळखलं जातं ह्याच गोष्टी लक्षात ठेवल्या जातात. पैसा तर कोठ्यावरची वेशासुद्धा कमवते, पण तिला किंमत दिली जात नाही. त्याचप्रमाणे माणूस गेल्यानंतर माणसाला किंमत दिली जात नाही. माणसाच्या ऐवजी किंमत शेवटी पैशाला दिली जाते. म्हणून पैसा तेवढाच कमवा जेवढी त्या पैशाची आपल्याला गरज आहे. अधिक पैसा माणसा माणसामध्ये भांडण लावतो, माणसा माणसामध्ये शत्रुत्व निर्माण करतं आणि माणसातली माणुसकी पैशामुळेच निघून गेलेली आहे. म्हणून आज आपल्याला माणसासोबत माणूस म्हणून जगण्याची गरज आहे, माणुसकी दाखवण्याची गरज आहे. माणुसकी मेलेली आहे, तिला जिवंत करण्याची आता आपल्याला गरज आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओ कसा वाटला याविषयी प्रतिक्रिया नक्की कळवा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम, जय श्रीराम.